नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज मी तुम्हाला इथे खाऱ्या पाण्यातले आवळे कसे बनवतात ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी मी आवळे घेतले, साधारण अर्धा किलो आवळे आहे आणि मी इथे एक काचेची बरणी घेतली आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. आवळ्यांना तुम्ही कट्स केले तरीही चालेल, नाही केले तरीही चालेल. मी इथे आवळ्यांना कट करत नाही आहे, अख्खेच आवळे मी या बरणीमध्ये टाकणार आहे. ही काचेची बरणी मी घेतली आहे, तिला आधी धुवून घेतलं आहे आणि स्वच्छ पुसून घेतलं आहे. या बरणीत मी ॲड करणार आहे साधारण 1 चमचा हळद आणि यातच मी ॲड करणार आहे साधारण 2 ते 2.5 चमचे मीठ. आवळे खाऱ्या पाण्याचे बनवायचे आहेत म्हणून 2 ते 2.5 चमचे मीठ मी यामध्ये टाकणार आहे. हळद आणि मीठ टाकल्यानंतर लगेचच आपल्याला यात आवळे टाकायचे आहेत. बरणीत बसतील एवढे आवळे मी यात टाकून घेतलेत. अशा प्रकारे आपल्याला आवळे बरणीत टाकून घ्यायचे आहे. आता यासाठी मी उकळतं पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपल्याला यात ॲड करायचं आहे. यामध्ये आता मी हे गरम पाणी ॲड करते. अशा प्रकारे पूर्ण बरणी भरेल एवढं गरम पाणी आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. आवळे पूर्ण पाण्यात बुडाले पाहिजे अशा पद्धतीने आपण याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या बरणीला घट्ट बंद करून घ्यायचं आहे. आणि 15 दिवस आपण या बरणीला पॅक ठेवणार आहोत. सारखं सारखं उघडून बघायचं नाही, त्यामुळे आवळे खराब होऊ शकतात. तर बरणी आपण पॅक करून ठेवणार आहोत. बरणीचं झाकण बंद करून घ्यायचं आहे. हळूहळू खालची हळद आणि मीठ हे वर येईल आणि त्या पाण्याला पिवळा रंग येईल, पण बरणीला आपल्याला ओपन करायचं नाही आहे. अशा पद्धतीने बरणी ही पॅक करून आपण 15 दिवस ठेवणार आहोत. यापुढचा व्हिडिओ मी 15 दिवसानंतरच शूट करणार आहे आणि ती क्लिप मी पुढे जॉईन करते, म्हणजे 15 दिवसानंतर आवळे कसे होतात ते आपल्याला कळेल. आज आवळ्यांना 15 दिवस पूर्ण झालेले आहेत, तर आज आपण उघडून बघणार आहोत.
बघा, 15 दिवसानंतर आवळे छान याच्यात भिजले गेले आहेत आणि आपला खाऱ्या पाण्यातील आवळा हा रेडी झालेला आहे. मस्त येल्लो कलर आलेला आहे याला आणि आता हे खाण्यायोग्य झालेले आहेत. हे व्यवस्थित मुरलेत. हे आवळे वर्षभर टिकतात, पण खरं तर हे आवळे वर्षभर आपण टिकवून ठेवत नाही, हे लगेच 8-15 दिवसातच संपतील. पण असे करून ठेवले तर वर्षभर हे आवळे व्यवस्थित टिकतात. या पद्धतीने आपण खाऱ्या पाण्यातील आवळा बनवू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.